मित्रांनो, फक्त जस्ट आता घरी आलो जिमवरून, बरोबर. आणि खूप सॅड न्यूज ऐकायला भेटली मला की जी झारखंडमध्ये घडली. ठीक आहे, म्हणजे विच विचार करा मित्रांनो, खूप वाईट आहे. लाईक रायडर होती, एक स्पॅनिश रायडर आहे जी की झारखंड म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर इंडिया समथिंग असं राईड करत युट्यूबर आहे ती. तर ती आली तिकडे आणि झारखंडमध्ये गँगरेप झाला. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण आपलं काम होतं, पप्पांना घेऊन जायचं आहे हॉस्पिटलला, पण त्या पप्पा काही येत नाही आज त्या. ठीक आहे, सो आपण आपले बाकीचे कामं, रेग्युलर कामं करून घेऊयात. आई,
हो.
साखर कमी टाकायची असते, साखर टाकली नाही काय?
लय मोठी टाकली साखर,
<laughs> साखर देत नाही.
लय मोठी टाकली, लय मोठी टाकली रे बाबा साखर, पुन्हा ओरडतील मग.
बरं राहू दे, राहू दे, राहू दे.
लय मोठी साखर.
चल ए आई, येतो ग. आजच्या गावात काय सकाळ सकाळ कोण आहे मोका. असो मित्रांनो, आपल्याला जायचं थोडंसं बँकेत आणि त्या वाकडवाल्याला फोन करायचा आहे सी एस वाल्यांना की काय म्हणतात त्याला, ते आपल्याला गाडी पाठवणार होते त्याच्या बदल्यामध्ये त्यांना परत अजून आपल्याला ना एकदा हे सांगितलं आहे, जे जे काय प्रॉब्लेम येतात थोडेफार ते सांगितले त्यांना की या म्हणलं तुम्ही आणि गाडी घेऊन जावा. ते गाडी पिकअप करणार होते, तर अजून काय त्यांचा फोन नाही आला. आपण परत त्यांना फोन लावतोय. बँकेतलं काम करून आपण ना डायरेक्ट घरी आलो. हा vlog एडिट करायचा आपल्याला अजून, मागचे दोन एक vlog राहिलेले ते एडिट करून हा आपला आजचा vlog आहे. ओके यार, आमच्या पप्पांना म्हणजे सांगायला पाहिजे यार, दर महिन्याला किती चेकअप इम्पॉर्टंट आहे. त्यांना काय सांगून सांगून आमच्या घरचे मी सगळे वैतागलो. काय आता मोठ्या माणसं काय करणार ना. असो, कधी पप्पांना समजेल देव जाणो. झोपेतून उठलो, चहा पिला, थोड्या वेळाने जिमला जाईन आणि लॉग इन पण आपण केलेलं आहे. एवढी गर्दी आहे तरी आमचा म्हणतोय स्वप्नील सर गर्दी नाहीये. भाऊ आपल्या भावाला शिकवताना बाय जमतंय. नवीन सेट सांगतोय भाऊ. हा नया सेट सिखा रहे जो नया सेट, कुछ नया सिखा रहे वो. सरक ना आई ग.
अण्णा अण्णा मुकरोलचे, अण्णा मुकरोलचा स्टडी या. New set again, one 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 more new set. मस्त आहे ना, भारी वर्कआउट झालेला आहे आपला. हे आपले भाऊ आणि तो निखिल निखिल गाडे आणि हा ओमकार. हे आमची जुनी गँग होती. संध्याकाळी आता आहे ना, मी ॲक्च्युली सकाळी येतो वर्कआउटला, म्हणून आमचं काय आता म्हणजे वर्कआउट प्रॉपर हे होत नाही, नाही का. हे संध्याकाळी, मी सकाळी, त्यामुळे थोडं ते होतं.
ब्रेकअप होत चालला
पण ठीक आहे, आज आपण आलो संध्याकाळी म्हणून हे गँग सगळी आपल्याला भेटलेली.
माणसं बदलत्यात, मित्रांना विसरत्यात, बरोबर आहे का नाही अण्णा?
काढला फोन, फोन पकड होता.
दिसत नाही पण मी असा दिसत तसा दिसत.
कोण माघारे, कोण माघारे नाही, चांगलं मी गोरा दिसतोय.
हा हा सॅमसंग वापरतोय आणि ह्याला Oppo Oppo आणि ह्याला I watch पाहिजे.
ए ओप्पो आहे, Oppo brand
आणि हा एक मनुष्य आहे, आता माझ्यासोबत डील करतोय.
brand brand.
हा डील करतोय माझ्यासोबत. काय माहिती का, मला सांग ना काय कमेंट करू, मला I watch भेटल.
वाढतोय ना
आपले जमते का आणलो आपण
आपली जास्त बाई ब्लॉक, तुला ब्लॉक आता डायरेक्ट.
ब्लॉग नाही याच ना, आपण स्ट्राईक टाकू याच्या याच्यावर ब्लॉग वरती.
बरं ठीक आहे, चला मित्रांनो, झाले वर्कआउट, आपण डायरेक्ट आता घरी जाऊ.
हम लोगों ने डिटेन में लिया है और शेष लोगों का जल्द ही हम लोग गिरफ्तार करेंगे.
मित्रांनो, फक्त जस्ट आता घरी आलो जिमवरून, बरोबर. आणि खूप सॅड न्यूज ऐकायला भेटली मला की जी झारखंडमध्ये घडली.
Joining us on the phone line is Harivansh uh, Sharma. Uh, Harivansh ji, uh, ये इंसिडेंट जो हुआ है, इससे
ठीक आहे, म्हणजे विच विचार करा मित्रांनो, खूप वाईट आहे. लाईक रायडर होती, एक स्पॅनिश रायडर आहे, जी की झारखंड म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर इंडिया समथिंग असं राईड करत युट्यूबर आहे ती. तर ती आली तिकडे आणि झारखंडमध्ये गँगरेप झाला त्यांच्यासोबत. काय यार मित्रांनो, एवढं बेकार यार, खूप खूप वाईट वाटलं ॲक्च्युली. पण I don't know, police व्यवस्थित ॲक्शन घेतील त्यांच्या त्याबद्दल. पण यार आपल्या इंडियाचं नाव बदनाम होतं ना अशा रीतीने, खूप बेकार वाईट वाटलं यार. म्हणजे गँगरेप रेप म्हणजे खूप वाईट, वर्स्ट. आणि हे असे अशा कारणामुळे आपल्या खरं इंडियाचं नाव बदनाम होतं यार. असं
से पहले जस्ट पांच दिन पहले जो।
शब्द शब्द नाहीत माझ्याकडे, पण प्लीज सपोर्टमध्ये justice for fernanda. Yes, खूप लिटरली मी आत्ता ना जेवायला घेतलं होतं, मी जस्ट जेवायला घेतलं होतं आत्ता, ठीक आहे, पण हे असं ऐकून ना शब्द नाहीत माझ्याकडे, शब्द नाही आहेत माझ्याकडे अजिबात. काहीतरी केलं पाहिजे आणि अशी इन्सिडेंट खरंच व्हायला नाही पाहिजे. आपली इंडिया खूप चांगली सांस्कृतिक संस्कृतीवाली इंडिया आहे आपली, असं प्लीज होता कामा नये. आणि बाहेरून जे लोक येतात ना त्यांना आपण व्यवस्थित ट्रीट केलं पाहिजे, ना की असं. खूप वाईट वाटलं तर it's very shameful. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.